Shirur तालुक्यातील कारेगाव येथे काही महिन्यांपूर्वी महादेव ज्वेलर्स या नावाने प्रताप परमार हा भामटा सोन्याचे दुकान टाकून व्यवसाय करत होता. सुमारे दीडशे लोकांचे एक किलोभर सोने घेऊन रातोरात पळाला होता. मनीषा रामचंद्र नवले यांच्यासह अनेकांनी रांजणगाव पोलीस स्टेशनला तक्रारी दाखल केल्या होत्या. त्यामुळे पोलीस निरीक्षक महेश ढवाण यांनी पथके तयार करून त्यांच्या त्याच्या राजस्थानमधील मूळ गावी म्हणजेच पालीजवळील चामुंडेरी येथे चौकशी केली असता तो तेथेही आढळला नाही. परंतु त्याचे खरे नाव नरपत सिंह मोहब्बत सिंह रजपूत असल्याचे व तो सध्या गुजरात राज्यातील अहमदाबादजवळील कडी तालुक्यातील कटोसन येथे कपड्याचे दुकान थाटलेला आढळला. त्याला शिताफीने पोलिसांनी ताब्यात घेत चौकशी केली असता त्याने काही दागिने कारेगावमधील ओंकार बाबा ग्रामीण निधी लिमिटेड या पतसंस्थेत तर काही दागिने त्याच्या व्यवसायातील पूर्वीचा भागीदार कुमार रामचंद्र ओव्हाळ राहणार शिंदोडी तालुका शिरूर याच्याकडे मिळाले. रांजणगाव पोलिसांच्या या कामगिरीचे कौतुक करण्यासाठी व लोकांचे सोने परत करण्यासाठी पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अंकित गोयल हे स्वतः आले होते. यावेळी झालेल्या कार्यक्रमासाठी अप्पर पोलीस अधीक्षक मितेश गट्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत गवारी व शिरूर तालुक्यातील तीनही पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते. या तपास पथकात पोलीस उपनिरीक्षक सुहास रोकडे, सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे, अंमलदार उमेश कुतवळ, विजय शिंदे, विलास आंबेकर, संतोष औटी, माणिक काळकुटे, तेजस रासकर यांचा समावेश होता. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
पुणे ग्रामीण जिल्ह्याचे लाडके एस पी माननीय श्री अंकितजी गोयल सर, माननीय ॲडिशनल श्री अ, मितेश गट्टे सर, आमचे D Y S P Shri Gawari sir आणि माझे सहकारी अ, जगताप साहेब, आमचे प्रमोदजी क्षीरसागर, एस पी साहेब अ, वेळात वेळ काढून आमचे या ठिकाणी आले, अ, कारण एस पी साहेबांना परत अ, कलेक्टर ऑफिसला मीटिंग आहे, त्यामुळे त्यांना तात्काळ जाण्याचं आहे. तर या ठिकाणी आज आपण अ, जे कारेगावमधून हा सोनार जो प प्रदीप परमार हा जो पळून गेला होता, हे साधारण एकशे सत्तर लोकांचे सोनं आणि अ, लोकांचे पैसे असे सर्व घेऊन तो पळून गेला होता. आणि त्यानंतर त्याचा शोध घेणं जिकिरीचं झालं होतं, कारण सर्वसामान्य लोकांचे पैसे सोनं असं होतं. साधारण जास्तीत जास्त एका इसमाचा अ, साडेतीन तोळ्याचे आणि एक ग्रॅमपासून असे लोकांचे सोनं त्यानं घेऊन गेला होता. आणि हा शोध घेणं जिकिरीचं होतं, कारण तो राजस्थानचा राहणारा. त्याच्या भावाचं आपण ज्यावेळेला लोकेशन काढलं त्यावेळेला त्याने आलं अ, बेंगलोरचं आणि हा आरोपी मिळाला आपल्याला गुजरातमधून. तर हा आरोपी पकडून आपण त्याच्याकडून अ, साधारणतः एक किलो सोनं आपल्या या नागरिकांचं सगळं गोळा करून हा अ, पसार झाला होता. आणि हे सोनं साधारण एक्क्याण्णव तोळे सोनं आपण अ, त्यामध्ये आपण रिकवर केलेलं आहे.
तुमच्याबरोबर असते. त्याकरता आम्ही मी स्वतः म्हणजे ढवाण साहेब किंवा माझे इतर अधिकारी होते, त्यांना सांगितलं की बाबा हा सिरियस आहे, त्याच्यामध्ये बरेच गरीब कुटुंबांचं सोनं गेलेलं आहे, त्यामुळं या गुन्ह्याची उकल होणे अत्यंत आवश्यक आहे. त्याकरता आम्ही जास्तीत जास्त तो प्रयत्नात होतो. त्याकरता सर्व आमचे अधिकारी कर्मचारी तसेच आमचे पी आय साहेब हे पूर्णपणे त्या पाठीमागं होते आणि आपला आशीर्वादामुळंच आज हा
रांजणगाव पोलीस स्टेशनमध्ये या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित माझे सहकारी, अप्पर पोलीस सर्व अधिकारी, कर्मचारी, पत्रकार आणि ज्या लोकांना आज आपण त्यांच्या ऐवज परत देतोय असे सर्व माझे बंधू भगिनींनो, खरं म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे की आपण गेलेल्या शंभर तोळ्या सोन्यापैकी एक्क्याण्णव तोळा सोना हा रिकवर करू शकलो आणि ह्या तपासासाठी किती मेहनत केली आहे ह्या पूर्ण टीमनी हे आम्हाला माहिती आहे. कारण एकदा माणूस पळून गेल्यानंतर संपूर्ण देश आहे त्याच्यासाठी कुठेही जाऊ शकतो, कुठेही लपू शकतो, परंतु कंटिन्युअस त्याच्या मागे राहून त्याला अटक करणे आणि त्याच्यातून सर्व माल हा रिकवर करणे ही फार मोठी गोष्ट आहे आणि त्यासाठी जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तर मी विशेष कौतुक करतो पोलीस स्टेशन इन्चार्ज श्री ढवण, त्यांचे सर्व अधिकारी, कर्मचारी, त्यांचे पूर्ण टीम. ग्रामीण हा फार मोठा जिल्हा आहे. दरवर्षी कोट्यवधीचा माल चोरीला जातो, त्यातला काही माल आपण एक पंचवीस तीस चाळीस टक्के माल परत देखील करतो आणि एक एक वेळेला काही काही लोकांना आपण वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाचा माल बारामतीमध्ये एका ठिकाणी ऐंशी लाखाचा माल देखील परत केलेला आहे. परंतु छोटा छोटा माल ज्या लोकांकडे काही नाही आहे त्यांच्यासाठी एक ग्राम दोन ग्राम सोनं पण खूप जास्त आहे आणि म्हणून एका माणसाला त्याचा एक किलो सोना जर चोरीला गेला असेल त्याला परत करताना आम्हाला डेफिनेटली आनंद वाटतंय, परंतु जवळजवळ शंभर लोकांना हा एक्क्याण्णव तोळे माल परत करणे याचा आनंद शंभर पट आम्हाला या ठिकाणी मिळतोय. कारण त्या ठेवलेल्या मालाची किंमत ह्या त्या माणसालाच माहिती असते. एक ग्राम दोन ग्राम कसं कसं आपण पैसे जपून सेव्ह करून हे सोनं आपण खरेदी करतो आणि असं सोनं अचानक एक दिवस एक माणूस पळून गेला आणि त्याची जाणीव आहे आणि म्हणून खूप जास्त आनंद मला या गोष्टीचा आहे. आणि मी ढवणला तेच सांगितलं की वेळ कमी आहे तरी मी येतो, ॲटलिस्ट सगळ्यांचे आहेत आणि खरोखर खूप चांगला माहोल, सगळ्यात सगळ्यांचा चेहरा पाहून मला खूप आनंद वाटतंय की सगळे खुश आहेत, त्यांना त्यांची त्यांची ऐवज परत मिळत आहे. मित्रांनो, आपण बऱ्याचशा लोकांमध्ये अशी धारणा असते की एकदा मोबाईल गेला तर परत मिळत नाही, तरी तर माल कधी परत मिळत नाही. मी पण जेव्हा पोलीसमध्ये नव्हतो तर मला पण असंच वाटायचं की अरे चोरी गेलेला माल कधी परत मिळते का, परंतु आपण सातत्याने माल छोटा असो, ऐवज छोटी असो, मोठी असो, चोरी दहा हजारची असतील, एक कोटीची असतील, आपण सातत्याने प्रयत्न करीत असतो की आपण चोरला पकडलं पाहिजे आणि पकडल्यानंतर देखील जे माल गेलेला आहे ते माल आपण रिकवर करून ज्याच्याकडनं हा चोरी झालेला आहे त्याला परत दिलं पाहिजे. यासाठी आमच्या पूर्ण पुणे ग्रामीणचे सर्व बत्तीस पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी हे काम करत असतात. जवळजवळ पस्तीस टक्के लोकांचा मुद्देमाल आम्ही परत करतो. म्हणजे शंभर रुपये जर चोरीला गेले असेल तर जवळजवळ पस्तीस रुपये आपण दरवर्षीला परत करतो. आणि हा ही टक्केवारी सातत्याने कशी वाढवायची यासाठी देखील आमचे प्रयत्न चालू असतात. आणि सुदैवाने ह्या केसमध्ये ऑफकोर्स मेहनत तर आहेतच आमच्या लोकांची, पण सुदैवाने हा मोठं जवळजवळ सगळं मुद्देमाल परत मिळाला आणि आम्ही तुम्हाला परत देऊ शकलो, याचा आम्हाला खूप आनंद आहे. ते आज इथं आनंद व्यक्त केला ते ऐकून पण मला खूप समाधान वाटते, कारण शेवटी आपण तुम्ही लोकांसाठीच आम्ही इथं कामं करतोय. मोठ्या प्रमाणात तिथं बंदोबस्त असतो, चार दिवस कंटिन्युअस दिवस रात्र एक करून आपले लोक कामं करतात आणि हे सगळं आपण जनतेसाठीच करतो. पोलिसांची इमेज कितीही खराब असली तरी शेवटी आम्ही आम्ही तुमच्यासाठी काम कंटिन्युअस सातत्याने करीत असतो. आणि माझ्या सर्व टीमला मी कंटिन्युअस सांगत असतो की आपण लोकांसाठी काम केलं पाहिजे.
या ठिकाणी पोलीस निरीक्षक महेश ढवाण व सर्व अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांचे चोरीचे चोरी गेलेले दागिने तुम्हाला उपलब्ध झालेले आहेत. असं बरी बऱ्याच वेळा ठीक आपण ऐकत असतो, परंतु गेले केलेल्या ह्या ज्या सर्व कामगिऱ्या पाहता मोटार चोरीची जी प्रकरणं होती त्याची आपण उकल लावली. एका कंपनीमध्ये जो प्रकार घडला होता, आपल्या पोलिसांनी वेषांतर करून अगदी सिनेमा स्टाईलनी वेषांतर करून एक आरोपी पकडला. चांगली सेवा घडो, परंतु मी याला एक सांगू इच्छितो, जो विषय आहे साहेब, त्या ठिकाणी आपला स्टाफ चांगल्या पद्धतीने काम करत असतो, परंतु या ठिकाणी जो काही आपला वाहतूक महामार्गचे कार्यालय या ठिकाणी आलेले आहे, त्यांनाही जर पार्टिसिपेट आपण करून घेतलं आणि त्यांचं जर आपल्याबरोबर सहकारी व्यवस्था चांगल्यापैकी सुरळीत लागू शकेल.
हे सर्वजण उपस्थित ग्रामस्थ खूप नेहमीच सर्व पोलीस स्टेशनचं ग्रामस्थांना सहकार्य असतं. एक सोनारा पळून गेला, गावामध्ये एक बातमी पसरली की प्रताप परमार हा जो सोनारा आहे तो पळून गेला. आणि त्यानंतर ज्या खूप अगदी खूप लांब म्हणजे बाहेर गावावरून आलेले लोक आहेत साहेब, हे बँकेमध्ये ह्या गोष्टींना प्रोसेसला खूप वेळ जातो. तिकडे आपलं सोनं गहाण ठेवून एक ग्रॅम म्हणा दोन ग्रॅम म्हणा दवाखान्याला लागलं, इमर्जन्सी एखाद्याच्या सोनं ठेवलं गेलेलं असायचं, तर त्यांना व्याजापोटी पैसे द्यायचे, तर बऱ्याचदा त्यांना रिटर्न केलं नव्हतं आणि सगळ्यांचं अगदी कष्टाने कमवलेलं होतं. वाईट वाटलं की आपण एवढं कष्टाने कमवलेलं सगळं आपलं गेलं म्हणून. आता भगिनींशी काहीशी चर्चा केल्यानंतर एक भावना होती की सर्वांचं कष्टाचं आहे, कारण नाही हे नक्की मिळेल. स्टेशनला आल्यानंतर मी पी आय साहेबांशी चर्चा केली आणि फिर्याद दाखल केल्यानंतर अगदी खूप अल्पावधीमध्ये ह्या गोष्टीचा सगळा त्यांनी छडा लावला. त्याला जे काही ऐवज होता गोरगरीब लोकांना, मला असं वाटतं.